गावामध्ये काल रात्री तुमच्या बैठक झाली, काय ठरलं बैठकीत?
बैठकीला असं ठरलं की बाबा सर्वांनी एकत्र येऊन उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या चिन्ह तुतारीवाला माणूस आहे, त्यांना सर्वांनी निवडून द्यायचं.
कशासाठी बैठक घेतली होती?
हे तुतारीचा उमेदवार आमचे लाडके उत्तमरावजी जानकर यांच्या प्रचारार्थ बैठक घेतली होती.
हां बर. हे बक्षीस जाहीर झालेलं आहे निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी पंचवीस लाखाचं, ज्यांचं ज्यांच्याकडनं चांगलं लीड मिळेल त्याच्यासाठी तर बैठक नव्हती ना तुमची?
त्यासाठीच आम्ही रात्रंदिवस झटत आहोत, कसं आमच्या गावाला फडतरीला बक्षीस मिळेल यासाठीच आम्ही आमचा प्रयत्न सर्वांचा आहे. तरुण मंडळीचा, आमचा सर्व म्हाताऱ्या माणसाचा सगळा एक विचार झालेला आहे.
बर. मग सगळे विरोधी गट एकत्र आले का?
विरोध जवळजवळ संपूर्ण मावळलेलाच आहे असं आम्हाला वाटतंय, कारण शिल्लक कोण राहिला असेल थोडंफार, नाहीतर सर्व गट एकत्र आलेले आहेत.
हां. काय मुद्दा आहेत महत्त्वाचा या निवडणुकीत?
काय नाही, आमचे जे खासदार आणि आमदार एकाच तालुक्यातलं असावं, स्थानिक असावं आणि विकासाच्या दृष्टीनं मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर एकत्र आल्यामुळं या तालुक्याचा एकदम कायापालट होणार आहे. पाण्याचा प्रश्न सुटणार आहे, एम I D C येणार आहे.
या ठिकाणी विरोधी उमेदवार जे आहेत त्यांचा दावा आहे, बऱ्याच योजना आणतात, लाडकी बहीण, वयोश्री असेल, शेतकरी सन्मान असेल किंवा अजूनही बरीच कामं केल्याचा दावा केला जातोय. त्यानंतर आरोग्य दूत म्हणून मोठ्या प्रमाणात तालुक्यात कामं केल्याचा दावा केला जातोय, त्याबद्दल काय बोलायचं तुम्हाला?
आरोग्यदूत ही शासनाची पहिल्यापासूनच योजना आहे, कारण सगळ्याला ज्याला काही असेल ती शासनच देतं आहे, काही हीच शासन देत नाही. आणि लाडक्या बहिणीचं म्हणाल तर पंधराशे रुपये द्यायचं आणि इकडं महागाई वाढवायची, जी एस टी शेतकऱ्याच्या मालावर बसवायची. आता आमच्या खेडेगावात जी एस टी म्हणजे काय समजत नाही, पण जी एस टी बसवायची, कर घ्यायचा आणि तेच लोकांना द्यायचं, असा प्रकार या शासनाचा चाललेला आहे.
अजून कोण बोलणार आहे?
बोला.
सर बरोबर.
बोला बोला.
तुमच्या मागणंच मला नाना बोलावं लागणार.
या दुष्काळी पट्ट्यामध्ये दुष्काळी पट्ट्यात मोठी चर्चा आहे. मागच्या लोकसभेला भाजपला इकडून साथ दिल्याची चर्चा आहे. यावेळी देखील हे जे दुष्काळी पट्ट्यातली जवळपास अठ्ठावीस गाव आहेत, जवळपास या अठ्ठावीस गावातनं पुन्हा सगळे मतदार आम्हाला साथ देतील असा राम सातपुते यांचा दावा आहे.
आता ती म्हणणारच की हो, तसं म्हणून काय करायचं. आता ज्या वेळेला जानकर आणि मोहिते पाटील विरोध होती त्यावेळेला जमलं नाही ना, आता जमलं असं कशावरून तुम्ही समजता सांगा की? जानकर फक्त अडीच हजार मतांनी बाकी राहिलं होतं आणि आता कसं लीड मिळेल किंवा काय होईल असं कसा विचार करताय?
रोजगार निर्मिती बाबतीत काय झालंय का विद्यमान आमदारांकडनं?
रोजगार निर्मिती आता गावाचा सरपंच आपण करतो, कशासाठी करतो? त्यानं जर काय केलं असेल समजा कुठं दहा पाच कामं केली असतील म्हणजे ती सांगायची गोष्ट आहे का हो? आमदार कशासाठी आम्ही केलं होतं का? ती सांगायसाठीच त्याचं डपडं लावायसाठी केलं होतं का?
बर, तुम्हाला काय वाटतं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये महायुती सरकारनं काम चांगलं केलंय का?
आता शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जर माझ्या घरी आलं तर चाळीस गाय द्यावा, पंचवीस ते बावीस ते सत्तावीस रुपये दुधाला दर जास्तीत जास्त येते, सतराशे ते अठराशे रुपयाला पिंडीच्या पोत्याचा दर आहे. जर ह्या जनावराला इतकं मोठं आम्हाला जर समजा चा माझ्या हिशोबाने पस्तीस रुपये तरी खर्च येत असेल बघा एका लिटरला आम्हाला, काय राहतं हो त्यात सांगा बरं मला.
हां,
काय आमच्यासाठी केलं म्हणून तुम्ही सांगताय की ह्या सरकारने केलं, काय केलं सांगा ना. कशासाठी या सरकारवर खुश राहावं आम्ही बाबा? आम्हाला जर इतका मोठा हे होत असेल झटका शेतकऱ्याला बसत असेल तर काय केलं पाहिजे सांगा. तुरीला दर काय आहे, सोयाबीनला दर काय आहे, अशा अनेक गोष्टीवर आम्ही खूप नाराज आहे. आम्हीच म्हणण्यापेक्षा संपूर्ण शेतकरीच नाराज आहे.
मक्याचे दर, कांद्याचे दर या निवडणुकीत जे पडलेले आहेत ते महत्त्वाचं ठरतील का मतदान करताना?
नाही, मकेचं कांद्याचं दर ठरणारच आहेत की त्याच्या त्याला दर नाहीच हो. आला दर की कुठनं तरी मागवून घेते ती, आला दर की काहीतरी होतंय, पण त्याला दर नाही ना, येऊ देत नाही ते ना ती.
बरं, पुढचं कोण बोलतंय? मागच्या कोरोना काळात त्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्यावरती आमदार गायब होते असं बोललं जातं मतदारसंघात.
हो, पाच सहा महिने गायबच होते. फोनसुद्धा त्यांचा स्विच ऑफ होता.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते प्रचंड म्हणजे वेगळ्या मनस्थितीमध्ये आहेत आणि आता हे इलेक्शन झाले ना तर ते गायबच निघून जाणार आहेत, परत काही भेटणारच नाहीत.
बऱ्याच गावात कुजबूज आहे. जे अकलूजला कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये पार्सल बीडला पाठवणार असं धैर्यशील मोहिते म्हणले.
अगदीच योग्य आहे. पार्सल बिल काय अकलूज करायचं काय म्हणणं नाही, आम्हा सर्वांचंच म्हणणं आहे की ते गेलेच पाहिजेत.
फडतरीकरांचं काय म्हणणं आहे?
फडतरी काय तीच इच्छा आहे, म्हणून तर सगळेच येथील धनगर समाजच नाही, संपूर्ण मागासवर्गीय समाजसुद्धा त्यांच्या दा पाठीमागं आहे, दादांच्या पाठीमागे, उत्तम जानकरांच्या पाठीमागं आहे. त्यामुळे ती एकशे एक टक्का निवडून येणार ही काळ्या दगडावर रेघच आहे.
ठीक आहे. अजून काय मुद्दे वाटतात तुम्हाला या निवडणुकीत महत्वाचे, ज्याच्यामुळं हे आमदार जे आहेत हे आमदार पराभूत होतील असं कुठलं मुद्दे महत्वाचे वाटतायत?
त्यांनी इथं काय कामं केलीत थोडीफार, नाही असं नाही, पण ती कामं करणं त्यांचं अर्धे कर्तव्यच आहे. सरकारने तर ते सेवकच आहेत लोकांचे, त्यामुळं कामं केलं हे सांगण्याचा त्यांना कुठलाच अधिकार नाही ना. काम हे करावंच लागते, शासनाचे पैसे आहेत, कुठलीही योजना राबवायची असेल तर त्यांना राबवणं त्यांचं कर्तव्यच आहे. आणि लाडकी बहीण म्हटलं तरी ते चुकीचं आहे, कारण लाडकी बहीण ज्याला म्हणायची होती त्याने लाडकीच्या बहिणीच्या विरुद्ध स्वतःची बायको केली हो बा, त्यामुळे लाडकी बहीण म्हणायचा त्यांना अधिकारच नाही. आणि लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये देतात आणि स्वतःच्या बायकोला खासदार करून पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात, म्हणजे हा कुठला न्याय आला आहे? त्यामुळं काहीच नाही, हे सगळं थोटाण आहे लाडक्या बहिणीचं वगैरे, काय नाही, काय नाही, काय नाही. त्यामुळे हे सरकार आज पडलेलं आहे, उद्या पडलं पडतच राहणार आहे, पुढे येत नाही. यापुढं फक्त पवार पवारसाहेबाचंच या ठिकाणी चालणार आहे आणि त्यांचं सरकार येणार आहे शंभर टक्के.
दुसरं, महाराष्ट्रामध्ये पक्षफुटीचं राजकारण तुम्ही बघितलं सगळं, जे देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीचं राजकारण केलं त्याबद्दल काय वाटतं?
हे पटलेलंच नाही ना कोणाला, किंवा खाली सर्वसामान्य लोकांना, तळागाळातल्या लोकांना हे आवडलेलंच नाही ना. तुमच्या धमक होती तर तुम्ही स्वतंत्र पक्ष काढून स्वतंत्र चिन्ह घेऊन जनतेसमोर जायचं होतं ना. दुसऱ्याचा पक्ष चोरून, दुसऱ्याचा पक्ष फोडून निवडणुका लढवायच्या नाहीत ना त्यांनी, किंवा हे आवडलेलंच नाही सर्वसामान्य जनतेला.
आरक्षणाचे मुद्दे आहेत, मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, महायुतीनं आश्वासन दिलं होतं दोन हजार चौदा एकोणीस, पाळलं का?
नाही पाळलं, पानं पुसाचीच कामं केली फक्त.
काय वाटतं तुम्हाला?
ह्याचा मोठा फटका बसणार महायुती सरकारला. मराठा समाजाचा फटका बसणार, धनगर समाजाचा फटका बसणार, मोठा फटका बसणार या गोष्टीचा.
फटका बसेल. महागाईच्या बाबतीत काय बोलणार?
काय महागाई एवढी वाढवून ठेवली. आज शेतकऱ्यांना जर खतं घ्यायची म्हटलं तर एक लाखाची खतं घेतली तर अठरा हजार जी एस टी भरावा लागतो आहे. तेलाचा डबा बावीसशे तेवीसशे रुपयाला नेऊन ठेवला पंधरा सोळाशे रुपयाचा. पेट्रोलचे दर किती वाढवलेत, डिझेलचे दर वाढवलेत. त्या त्या पटीनं शेतकऱ्याचं उत्पन्न नाही वाढलं, सर्वसामान्य जनतेचं उत्पन्न नाही ना वाढलं. ज्या पटीनं ह्यांनी बाकी महागाई वाढली त्या पटी सर्वसामान्य माणसाच्या उत्पन्नात नाही काही हे झालं, वाढ नाही झाली, उलटा तोटाच झाला आहे. शेतकऱ्याला कुठल्याच गोष्टीला मकाल नाही, गहूल नाही, ज्वारीला नाही, बाजरीला नाही, दुधाला नाही, कशालाच भाव नाही ना शेतकऱ्याला. शेतकऱ्याच्या कुठल्याही गोष्टीला भाव नाही.
सर सर पाण्याच्या बाबतीत शेतकऱ्यांना बऱ्याच समस्या आहेत, लाईटच्या बाबतीत, त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय? आणि नवीन आमदार ज्यावेळेस निवडून येतील त्यांनी कुठले कुठले कामं करणं अपेक्षित आहे की जे तुमच्या आजूबाजू तुमचं गाव असेल, आजूबाजूचे गाव आहेत तिथं व्हायला पाहिजेत पण झाले नाहीत?
पाणी पुरवठा काय झालाच नाही ना गावाला आपल्या ह्या फडतरी गावाला. तर एकतर पाण्याचे प्यायच्या पाण्याची पा टंचाई असते, अधिक दुष्काळ पडला तर पुन्हा टँकर काय वेळेवर भेटत नाही ते, त्यामुळं गावाला फार मोठी स संकटात गाव सापडल्या जातं ना. पुन्हा आता आमच्या डोक डोक्यावर कॅनल आला आहे, त्या कॅनलचं पाणी जर आमच्या जर ह्या बावीस गावाला जर पाणी जर फिरलं तर आमच्या गावाचा हा मोठा संकल्प, ऊस क्षेत्र, केळी बाग आहेत, डाळिंब बाग आहेत, ह्याचं मोठं योगदान भेटेल ना आमच्या ह्या शेतकऱ्यांना. अधिक मोठ मो मुद्दा महत्त्वाचा की आम्हाला दोन हजार चौदामध्ये की आश्वासन दिलं होतं की धनगर समाजाला आम्ही आरक्षण देऊ म्हणून आम्ही बारामती पंढरपूर मोर्चा ही नेला होता. त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणले होते की आम्हाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्हाला बसवा, तुमचं धनगर समाजाचा आरक्षणाचा मुद्दा पहिला मार्गी मी लावतो. आज दोन हजार एकोणीस गेले, दोन हजार चोवीस गेलं, तरी धनगर समाजाचा मुद्दा ही मार्गी काय लागला त्यांच्या हस्ते लागला नाही. त्याबद्दल उत्तमराव जानकरनं पस्तीस वर्ष संघर्ष केला. संघर्ष करताना त्यांना कुठं त्यांच्या हाताला काही यश लागलं नाही. त्याबद्दल या आम्ही असं बोलतो की आमच्या उत्तमराव जानकर यांना की माळशिरस तालुक्यातून की भरभर मतानं आम्ही निवडून द्यायचं, जेवढं होईल तेवढं प्रयत्न करून आमच्या माळशिरस तालुक्यातनं उत्तमराव जानकरची विधान भवनात कशी तोप दडडेल एक लाख मतानं यांचं आम्ही समर्थन करतो आणि ह्याबद्दल माझं भाषण संपवतो.
अजून कोण बोलणार आहे? तरुण कोण बोलणार आहेत का? तरुण आहेत का कोण बोलणार आहे? जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे उत्तमराव जानकर यांना कशासाठी मत देणार तुम्ही? काय मुद्दे आहेत?
आत्ताची ही निवडणूक आहे ती विकासाच्या मुद्द्यावर आहे आणि हा विकासाचा मुद्दा म्हणजे थोडा भरकटलेला आहे. दिवा दिला, कुठं सभामंडप दिला म्हणजे विकास झाला हा विषय नाही. जी नऊ तरुण पोरं जे आहेत ज्यांना काम नाही काय नाही, याच्यासाठी कुठंतरी एक रोजगार निर्माण करून दिला तर खरा विकास झाला म्हणायचं. याच्यासाठी आम्ही उत्तमरावला एकमताने निवडून देण्याचा गावाने पूर्ण निर्णय घेतलेला आहे.
याच्यापूर्वी उत्तमराव जानकरांनी काही कामं केलेत का?
याच्या अगोदर त्यांनी भरपूर कामं केलेत, पण ज्याच्या हातात सत्ता नाही ती काय करू शकत नाही ही लोकांना पटतच नाही. ज्या ज्याच्या हातात सत्ता आहे तो करू शकतो ना, याच्यासाठी त्यांना निवडून देण्याचा प्रयत्न आतापर्यंत झालाच नाही ना. किती जणांनी तरी त्यांना म्हणजे हे करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी संघर्ष करून शेवटी त्यापर्यंत पोहोचले तरच विकास करू शकतील ना.
ठीक आहे, पुढे कोण बोलतंय? युवक आहे का बेरोजगार?
पटलं का नाही आता?
कोण आहे का रोजगारच्या बाबतीत बोला.
मग तुम्हाला वाटतंय काय?
रोजगार निर्मितीबाबत सरकारने काय केलंय? जे आश्वासन दिली होती रोजगार निर्मितीबाबत असं वाटतंय का?
रोजगार रोजगार निर्मिती बाबतीत सरकारनं फक्त फसवणूक केली, याच्या पुढं काय केलं नाही.
ब- देवेंद्र फडणवीस आणि भाजप सरकारने पूर्वी घोषणा केल्या होत्या की आम्ही मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण केलेत आणि करत आहोत असं देखील बोलतायत.
हां. हं. हं.
झालेत का रोजगार निर्माण गावात?
नाही ना, ते फक्त बोलण्याचं केलं, फसवणूक केलेली आहे आमच्याबरोबर, युवा पिढीबरोबर पूर्ण फसवणूक केलेली आहे. त्यांनी त्यांची पाळलेले नाहीत किंवा केलेले नाही, फक्त म्हणण्याचा भाग हा त्यांनी ठेवलेला आहे.
तुमच्या गावातनं सर्वे केले जातात, तुमच्या गावात वेगवेगळे चॅनलवाले येतात आणि तिथं सगळे भाजप सोबत असल्याचं बोललं जातं, दाखवलं जातं.
हं. नाही ना, त्यांचीच लोक गोळा करतात आणि तीच ना ठामपणे आमच्यापर्यंत आलं, आमच्यापर्यंत घेतला विषय तर आम्ही सांगू शकतो ना की काय नक्की विषय आहे काय नाही. हां, आणि तेवीस तारखेला आम्ही हे दाखवून देणार आहे की कुठली लोकं आली, कोणी बोललं, काय झालं, असं त्यांच्या म्हणणं किंवा त्यांच्या बोलण्यानं हा विषय होणार नाही ना. हं? विकास म्हणजे काय? हा, दोन बल जोडलं किंवा डी डी पी दिला किंवा हे जोडलं म्हणजे विकास नाही ना.
हम्म.
हा, काय केलं तरुण पिढीसाठी काय केलं त्यांनी? हा, दहा वेळा म्हणले दूध दर वाढवतो, हे करतो, काय केलं? हा, त्या दूध गाय सांभाळण्यापेक्षा चारा महाग झाला आहे, काय करणार आहे?
हम्म.
पीक भावाला दर नाही, लाडकी बहीण दिली, आमचं कुठलं ना आम्हाला देताय तुम्ही, काय वेगळं केलं लाडकी बहीण म्हणून? हा,
ठीक. अजून कोण बोलणार आहे शेवटचं? सर बोला.
या एक बोला तुम्ही दोन शब्द. या तर या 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 आव या आणि आम्हाला येतं म्हणून उभं केलं या नाही आम्हाला येतं म्हणून उभं केलं. या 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 तर आव या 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 आव या तर या आव या या की या या नाही नाही या या तर आव ऐका की आणा हो आणा या या तर या तुम्ही नगर या या लवकर या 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 हिम्मत तुटून वाय या नका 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 तुम्ही बोला दोन शब्द बोला तुम्ही तुम्ही बोला देऊ की त्यांच्याकडे देऊ, तुम्ही बोला. हा आम्हाला नाही ना आम्हाला उभं करता तुम्ही बोला.
काय वाटतं तुम्हाला, कोण होईल आमदार?
आमदार हे जनतेतून म्हटलं तर उत्तमराव जानकरच हे आमदार होणार आहेत. कारण त्याचे एक कारण आहे की मोहिते पाटील आणि जानकर दोन्ही गट एकत्र आल्यामुळं एकशे एक टक्का उत्तमराव जानकर हेच आमदार होणार आहे.
एवढ्या वर्ष विरोधात असलेले जानकर मोहिते पाटील गट यावेळी एकत्र आलेत. लोकसभेला सत्तर हजाराचं लीड भेटलं, विधानसभेला खाली कार्यकर्ते एकत्र आलेत का? जसे नेतेवरती एकत्र आलेत, एवढ्या वर्षाचा जुना संघर्ष विसरलेत का?
विसरले ना, सत्तर हजाराचं लीड आलं म्हणजे विसरले असल्याशिवाय सत्तर हजाराचं लीड आलं का, हे बी लक्षात घेतलं पाहिजे ना लोकांनी. आता त्यावेळेस सत्तर हजाराचं लीड आलं, आता अजून त्याच्यात प्रयत्न करतेत ना. आता गावागावात पहिलं थोडं झालं असेल, पहिल्या निवडणुकीत थोडे संभ्रमात असतील, आता होतील ना, येतील एकत्र. आता ह्यावेळेस बऱ्यापैकी लीड भेटेल.
बर, ठीक आहे, बोला.
हां.
विचारेल तेवढं सांगायचं.
शेवटचा प्रश्न आहे, शेवटची व्यक्ती
हा, शेवटचं.
इथे आहे.
नाही, बैला एक बोलू घ्यावं एक शब्द
तर मागे सर जरा.
नेते मागे.
राम सातपुते साहेब आरोग्य दूत योजनेचा प्रचंड जाहिरात करतायत, प्रचार प्रसार करतायत, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही तसं काय मला तर काय एवढं वाटत जाणवत नाही. माझा स्वतःचा अनुभव सांगतो मी की माझ्या वेळ आले तेव्हा ते नव्हतेच इथं. म्हणजे स्वतः माझ्या मिसेसचं ऑपरेशन झालं त्यावेळेस मी ब भरपूर ठिकाणी पुन्हा मुंबईला भरपूर ठिकाणी फिरलो, पण काय कुठं मेळ लागला. मग फिरून फिरून बारामतीला गेलो, ते पण गे करत नव्हते. पुण्याला जावा, इकडे जावा. पुण्याला गेल्यानंतर सात लाख रुपये सांगितले होते. मग नंतर चेअरमनची गाठ घेतली वेळापूरला जाऊन, तर त्यांनी जावा म्हणले बारामतीला. तिथे गेल्यानंतर ते म्हणले फोन करा. फोन केल्यानंतर माझं दोनच लाखात काम झालं. पाच लाख रुपये स्वखर्चाने त्यांनी दिले मला. त्यांनी सांगितलं बी नाही की असं मी बाबा दिलं, असं काय केलं मग सांगा कोणाला. हां, जाहिरातबाजी काय चेअरमनने केलीच नाही. म्हणजे ते कुठल्या पदावर नसताना ते एवढं करू शकतात, तरी बाबा ते आमदार झाल्यानंतर काय म्हणजे समस्या टोटल म्हणजे सोडवू शकतात सगळ्यांच्या.
फडतरीकरांचं काय मत आहे यंदा?
फडतरीकरांचं थोडं इकडे तिकडे पोरं होते, पण एकजुटीने सगळे झालेत आता सर्व. म्हणजे टोटल धनगर समाज तर टोटल सगळे एकत्र झाला, बाकी समाज बी एकत्र आला आहे.
हं.
त्यामुळं ऐंशी नव्वद टक्के फडतरीतनं तुतारीला होईल, उतारो जानकराला नव्वद टक्के तर श- म्हणजे होईल मतदान.
ओके, धन्यवाद.